राधानगरी तालुक्यातील सावतवाडी इथल्या महादेव दूध संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. दोन्ही गटाचे 6 उमेदवार छाननीमध्ये अपात्र झालेत. त्यातून दोन्ही गटात जोरदार शाब्दिक वाद झाला. दरम्यान राधानगरी पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन हस्तक्षेप केला. मात्र उमेदवार अपात्रतेवरून सावतवाडी गावात तणाव आहे. राधानगरी तालुक्यातील सावतवाडी इथल्या महादेव सहकारी दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सुरू आहे. निवडणुकीसाठी दोन्ही गटातून 20 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 14 उमेदवारी अर्ज पात्र ठरले आहेत. सहकारी संस्थेत नोकरीला असल्याच्या कारणावरून राजेंद्र सावंत यांना अपात्र ठरवलंय, तर विरोधी गटाचे जयसिंग सावत, तुकाराम सावत, शालाबाई सावत, ज्ञानू सावत हे थकबाकी असल्यानं अपात्र ठरलेत. नियमानुसार दूध पुरवठा नसल्याच्या कारणावरून मारुती सावत यांना निवडणूक निर्णय अधिकारी व्ही. बी. कुलकर्णी यांनी अपात्र ठरवले. उमेदवारी अर्ज अपात्रतेच्या कारणावरून दोन्ही गटात जोरदार वाद झाला. त्यामुळं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान पोलिसांनी धाव घेत हस्तक्षेप केला आणि जमाव पांगवला.